कधी काळी ऑस्ट्रेलियाच्या टीममध्ये एक बॉलर होता, लांब सोनेरी केस, deadly स्विंग आणि एक genuine विकेट टेकर, आणि तो म्हणजे Nathan Bracken. पण तुम्हाला माहिती आहे का, कधी काळी क्रिकेटच्या जगतात नंबर 1 ODI bowler असलेला हा खेळाडू आज एका बँकेत अकाउंट मॅनेजर म्हणून काम करतोय. ऐकायला विचित्र वाटतंय ना, पण ही गोष्ट खरी आहे एका स्टार क्रिकेटरची, ज्याने ग्लॅमर सोडून एक साधं पण समाधानी जीवन निवडलं. आणि या व्हिडिओमधून आपण त्याचीच इंटरेस्टिंग स्टोरी बघणार आहोत. Nathan ब्रॅकेनने 2001 साली ऑस्ट्रेलियासाठी पदार्पण केलं. तो डावखुरा वेगवान गोलंदाज, ज्याची ॲक्शन ही एकदम स्मूथ, गोड आणि तितकीच घातकही. नवीन चेंडूने स्विंग आणि जुन्या चेंडूने स्लोअर डिलिव्हरी दोन्ही एकदम ॲक्युरेट टाकायचा. 2006 ते 2009 हा त्याचा पीक काळ होता. रिकी पॉन्टिंगच्या टीममध्ये ब्रेट ली अँड मॅग्रा यांच्यासोबत ब्रॅकेन नावाचं एक खास शस्त्र होतं. ODI रँकिंगमध्ये तो एक वेळेस जगातला नंबर 1 गोलंदाज झाला होता. जस्ट इमॅजिन करा किती टॅलेंटेड असेल तो. आणि हो, आणखी एक शॉकिंग गोष्ट सांगते. IPLमध्ये त्याचं नाव जेव्हा पहिल्यांदा घेतलं गेलं तेव्हा RCBने ब्रॅकेनला साईन केलं होतं. त्या काळात तो ग्लेन मॅग्रानंतर अचूक लाईन लेनचा बॉलर मानला जायचा. पण क्रिकेट किती निर्दयी असतं ना, 2010 नंतर गुडघ्याच्या दुखापतींनी त्याला पूर्णपणे थांबवलं आणि त्याला परत कधीही IPL खेळता आलं नाही. अजून काही वर्ष तो नक्कीच खेळू शकला असता, पण शरीराने साथ सोडली आणि 2011मध्ये ब्रॅकेनने क्रिकेटमधून निवृत्ती घेतली. तेव्हापासून सगळं बदललं. जो माणूस लाखो चाहत्यांसमोर स्टेडियममध्ये खेळायचा तो आता ऑफिसमध्ये फाईल्स आणि मीटिंगमध्ये दिवस घालवतोय. नेथन सध्या एका बँकेत अकाउंट मॅनेजर म्हणून काम करतोय. साधं काम पण स्थिर जीवन. काही लोक म्हणतात इतक्या मोठ्या स्टारचा हा असा शेवट, पण खरी गोष्ट वेगळीच आहे. ब्रॅकेन म्हणतो, क्रिकेटने मला खूप काही दिलंय, पण आयुष्य इथेच थांबत नाही. आता मी वेगळ्या प्रकारे यश अनुभवत आहे. त्याच्या आयुष्यात एक असा काळ होता जेव्हा तो भारतीय फलंदाजांसाठी डोकेदुखी होता. तेंडुलकर, सेहवाग, गांगुली सगळ्यांना त्याने कित्येक वेळा पवेलियनमध्ये पाठवलं होतं. पण आज तो सांगतो, माझं मन आता शांत आहे. मैदानापासून दूर गेलो पण जीवन अजून सुंदर आहे. हेच कदाचित Nathan ब्रॅकेनच्या स्टोरीचं एक सौंदर्य आहे. त्याने आयुष्यामध्ये दोन वेगळ्या भूमिका जगल्या, एक स्टार क्रिकेटर आणि दुसरी सामान्य माणूस, आणि दोन्ही ठिकाणी तो समाधानी राहिलाय. आपण जेव्हा स्टार्सकडे बघतो तेव्हा आपण त्यांचा शिखर काळ बघतो, पण त्यानंतरचं आयुष्य तिथेच खरी ताकद असते. ब्रॅकेनने ती दाखवली आहे. तर ही होती कहाणी त्या गोलंदाजाची ज्याने कधी जगभरामध्ये नाव कमवलं आणि आज शांतपणे आपलं आयुष्य जगत आहे. कधी कधी साधं हेच सर्वात मोठं यश असतं. जर तुम्हाला ही स्टोरी आवडली असेल तर लाईक करा आणि अशाच अनसंग क्रिकेटर्सच्या स्टोरीजसाठी AGC स्पोर्ट्सला सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू एका भन्नाट कहाणीसोबत.